माध्यमिक शिक्षण विभागाने जारी केलेल्या शिक्षक पुरस्काराच्या परिपत्रकात राष्ट्रीय महापुरुषाच्या नावामध्ये गंभीर चूक केली आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे से जिल्हाध्यक्ष अरुण तोडकर यांनी याचा निषेध केला असून या प्रकरणाची चौकशी करून शिक्षणाधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे केली आहे जिल्हा कर परिषदेच्या शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने राज्यस्तरीय पुरस्कार दिला जातो चालू वर्षाच्या चा, शिक्षण संचालकांनी केलेल्या सूचनेनुसार आयोजित करण्यात जिल्हास्तरीय बैठकीत प्रस्तावाची छाननी करण्यासाठी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी परिपत्रक जारी केले या परिपत्रकात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा नावाचा उल्लेख सावित्रीबाई असा केला आहे असा उल्लेख असलेले परिपत्रक जिल्हाधिकारी शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी व इतरांना पाठवले आहे हे परिपत्रक व्हायरल झाल्यानंतर शिक्षकांमध्ये याबाबत चर्चा सुरू आहे राष्ट्रीय महापुरुषांबाबत शिक्षण विभागात असा बेफिकीर जर वागत असेल तर कसे असा सवाल उपस्थित केला जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ओबीसी दलचे जिल्हाध्यक्ष अरुण तोडकर यांनीही या, या परिपत्रकात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाच्या उल्लेखाबाबत शिक्षण विभागाने दाखवलेल्या बेफिकरीबाबत निषेध व्यक्त केला माध्यमिक शिक्षण विभागातील गोंधळ चर्चेत आहेत शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या सहीनिशी हे परिपत्रक व्हायरल झाले त्यांनी या परिपत्रकातील मजकुराविषयी शहानिशा करायला हवी होती त्यांच्या या बेफिकिरीची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे